नमस्कार. घराच्या गॅलरीत कावळा आला अन मालकिणीला पाहताच त्याने केलं असं काही की जे पाहून तुम्हालाही विश्वास बसणार नाही. नेमकं त्याने काय केलं ते पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. असं म्हणतात की जीव लावला की रानातली पाखरंसुद्धा जवळ येतात. माणसाचं आणि पशुपक्ष्यांचं नातं काय आहे ते तुम्हाला वेगळं सांगायची काही गरज नाही. गेल्या काही दिवसात बोलणाऱ्या कावळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला होता. तो अगदी माणसासारखाच बोलत होता. सध्या अशाच एका कावळ्याचा व्हिडिओ व्हायरल होत असून तो त्याच्या मालकिनीसोबत गॅलरीत बसून गप्पा मारताना दिसून येत आहे.
नाही खाऊ खायला? हा, कुठं गेलता काल काऊ? काऊ कुठं गेलता काल? हे घे. तू बोलणार नाही? तू बोलणार नाही आज? काऊ कुठे गेलता काल? भूर गेलता. भूर, हो, कळा बर, कळालं कळालं कळालं. भूर गेलता. खाऊ खायचा का? खाऊ खायचा का तुला? खायचा? हो, देते.